नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक छानशी जादूची चूल यावर गोष्ट सांगणार आहे. एक लहानशा गावात पार्वती नावाची एक गरीब महिला राहत होती. तिच्या कुटुंबाची परिस्थिती फारच हलाखीची होती. पार्वतीचे पती गेल्या काही वर्षांपासून आजारी होते आणि तिच्या घरात उपासमारीची वेळ आली होती. घरातील चूल नेहमी धुरकट दिसायची, कारण खाण्यासाठी पुरेसा अन्नसाठा तिच्याकडे नव्हता. ती रोज देवाकडे प्रार्थना करायची की तिच्या आयुष्यात काहीतरी चमत्कार घडावा. एके दिवशी पार्वती एका ओसाड जंगलातून जात होती. तिने तिला एका म्हाताऱ्या आजीबाई भेटल्या. त्या आजीबाईचे केस पांढरे शुभ्र होते आणि डोळ्यात अनोखी चमक होती. पार्वतीने नम्रपणे त्यांना नमस्कार केला आणि आजीबाईंनी विचारले, "काय गं पोर, इतकी काळजीत का दिसतेस?" पार्वतीने आपल्या हाल अपेष्टांची सगळी हकीकत सांगितली. आजीबाईंना तिची दया आली. त्या म्हणाल्या, "माझ्याकडे एक जादूची चूल आहे, ती मी तुला देते. पण लक्षात ठेव, ही चूल फक्त इमानदारीने वापरशील तरच ती तुझ्या भल्यासाठी काम करेल." पार्वतीने आजीबाईंचे आभार मानले आणि चूल घरी घेऊन आली. ती चूल साधी दिसत होती, पण त्यावर एक मंत्र कोरलेला होता. आजीबाईच्या सूचनेप्रमाणे पार्वतीने तो मंत्र वाचून चूल पेटवली. लगेचच त्या चुलीवरून सुगंधी धूर येऊ लागला आणि काही वेळातच गरम स्वादिष्ट जेवण तयार झाले. पार्वतीला खूप आनंद झाला. आता तिला अन्नासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याची गरज नव्हती. पण हळूहळू पार्वतीच्या मनात लोभ निर्माण झाला. ती गावातील लोकांना जादूची चूल दाखवून मिरवू लागली. लोक तिच्याकडे जेवायला येत आणि तिच्या चुलीचे कौतुक करत. काही दिवसांनी पार्वतीने ठरवले की ती या चुलीचा उपयोग करून पैसा कमवेल. ती लोकांकडून पैसा घेऊन त्यांना जेवण देऊ लागली. पण या लोभामुळे तिच्या मनातील इमानदारी कमी झाली. एक दिवस ती जेवण तयार करत असताना चूल अचानक बंद पडली. पार्वतीने खूप प्रयत्न केले, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी तिने आजीबाईंची आठवण काढली आणि जंगलात गेली. तिथे आजीबाई पुन्हा तिला भेटल्या. पार्वतीने त्यांच्यासमोर आपल्या लोभाची कबुली दिली. आजीबाईंनी म्हणाल्या, "बाळा, जादू फक्त तेव्हाच काम करते जेव्हा मन शुद्ध असेल. चूल परत चालेल, पण फक्त गरजू लोकांसाठीच ती वापरशील." पार्वतीने वचन दिले. त्यानंतर पार्वतीने चूल फक्त गरजूंसाठीच वापरली. ती गावातल्या प्रत्येक गरिबाला मोफत अन्न देऊ लागली. तिच्या या दयाळूपणामुळे गावकऱ्यांनी तिचा सन्मान केला. पार्वतीचे जीवन सुखी झाले, कारण तिने लोभाचा त्याग करून सेवा आणि प्रेमाचा मार्ग स्वीकारला. लोभ मनुष्याला नेहमी अडचणीत टाकतो. साधनांचा उपयोग नेहमी योग्य आणि दुसऱ्यांच्या भल्यासाठीच करावा. तर ही होती गोष्ट छानशी. तर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.